आजी, आजी, मी कॉलेजला निघले ग, उशीर होत आहे मला.
ते भीमाताईशी मी बोलीन म्हणे. अरे हे नंदेश्वर का कुछ नाव का नाव तुझ्या?
हा, कसला ड्रेस घातलीस तू? असे चांगले कपडे घालून जायचं नाही कॉलेजला. तर मग काय तुझ्या लुगडा घालून जाऊ? अगं आजी, जमाना बदलला आता, जीन्स पॅन्टचा जमाना आहे आज.
अरे हे नाही, हम्म, हे ते घरासमोरची ते मामी नाही का, का नाव आहे, रेखा मामी.
तसं नाही ग, बाई जातीला आपली चालावं लागतं. म्हणजे मुलांनी काय
हा, ते आली होती माझ्याकडे, भीमाताईला फोन लावून दे म्हणे असं, म्हणून फोन लावलो होतो.
सारखे नाही, काहीतरी घातले आहे मी. मलाही कळते ग आता की आपली इज्जत सांभाळण्यास तर अंपर कपडे घालावे लागतात म्हणून.
चल ठीक आहे. हा.
लई शाणी झाली वाटते माझी ना. एक नमस्कार कर आणि मग जा कॉलेजला. आजी, तू खूप भोळी आहे ग. तिकडे शनी शिंगणापूरमध्ये स्त्रीच्या देवदर्शनाने देवाला विटाळ होतो. हे धर्मवादी असा भेदभाव करतात स्त्री पुरुषांमध्ये, तरी आम्हीच का सांभाळावे यांचे देव? मी तर म्हणते अ, सर्व मंदिरावर स्त्री जातीने बहिष्कार घालावा म्हणून मोर्चा काढेल म्हणते मी. अरे देवा देवा देवा, अरे देवा देवा देवा, तू काय म्हणते? देवाला असं काहीच म्हणायचं नसतं, ते त्या पुजाऱ्यांची करणे. मग देव काय करतो? समस्त स्त्री जातीच्या तिरस्काराचा तमाशा बघतोय. तू काय म्हणते ते मला काहीच कळत नाही. नंतर समजून सांगते मी, उशीर होत आहे मला, निघते मी आता.
काय प्रेम, अभ्यास झाला वाटते तुझ्या. परीक्षा जवळ आली पण माझा तर होतच नाही.
मी कॉलेजला काही अभ्यास करायला शिक्षण नाही घेतले. चिडीमारी करायची, दोन चार पोरी पटवायच्या, ऐश करायची, हेच आपले कॉलेजचे शिक्षण आहे.
हो, एखाद्या वेळेस पोटभर राटणे खायच्या नाही का? कसारा वायाच विचार करतोस रे.
अरे हा, अरे अभ्यास वगैरे तर गरीब लोकांचे काम असतं. नोकरी मिळवण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतात. पिढ्यान पिढ्यान वडिलांची संपत्ती आहे ना ऐश करायला. आणि तू तर मंत्र्याचा मुलगा असून एवढा कशाला घाबरतोस रे?
तसा नाही रे, बाबाच्या राजकीय क्षेत्रावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून विचार करावा लागतो. उच्च शिक्षण घेऊन मला समाज उपयोगी काम करावे लागते, करावे आहे मला.
तुला काय वाटते, हे शिकलेली माणसे खूप चांगली असतात का? अरे देशात भ्रष्टाचार करणारे लोक, मंत्री, उद्योगपती, अधिकारी हे उच्च शिक्षितच असतात.
काय प्रेम तू आणि उच्च शिक्षणाची गोष्ट, पटली काय एखादी मुलगी?
काय पटली लावल्यास काही करिअर घडवायचे की नाही?
मी निवडला माझा व्यवसाय, चोरी डाकैती करायची. थोडी रिक्षा आहे पण बिना लग्नाचा धंदा मस्त टकाटक चालतो.
चोरी करून अराजकता निर्माण करण्याचा वाईट विचार करताना कोणी लोक त्या तुला लाज नाही वाटत?
कसली लाज म्हणतोस रे? उद्योगपतींना भ्रष्टाचार पूर्ण देश होत आहे. सार्वजनिक संपत्ती खाजगीकरण करून सन्मानाच्या नोकऱ्या नष्ट करतात व गटारी काम करून हमाली लावतात. तर आम्ही का करावं शिक्षित बेरोजगार?
अरे ह्या कसल्या गोष्टी सुरू केल्या तुम्ही? कॉलेजला जायचे, खेळायचे, दोन चार पोरी पटवायच्या आणि ऐश करायची. हे चला आता.
काय ग रागिणी, आज आम्हा मुलीचं शिक्षण खूप कठीण होत चाललंय असं नाही वाटत का तुला? जिकडे तिकडे किडनॅपिंग, छेडखानी, बलात्कार, अराजकतेच वातावरण. कुठे चाललाय आपला समाज?
समाज विघातक शक्तींना छुपा पाठिंबा घुसल्यामुळे असुरक्षितता, भीतीच्या वातावरण मुद्दाम पसरवला जातोय असं वाटतं. आता बघ ना, कुणी काय घालावं, काय खावं, कुणाशी कोणी लग्न करावं, कुणी देवदर्शन घ्यावं, कुणी घेऊ नये, वैयक्तिक आवडीनिवडीची वाट लावणारे पात्र काढत आहेत हे आतंकवादी प्रवृत्तीचे लोक.
जर आपण घाबरून शांत बसलो तर आपल्याला जगू देणार नाही हे असामाजिक तत्व.
म्हणून आपण संघटित लढा दिल्याशिवाय पर्यायच नाही.
अगं शेफाली, रागिनी, तुम्हाला कळलं का आपल्या कॉलेजचे प्रेम व गण्या गोरेगावच्या ग्रामीण रुग्णालयात भरती आहेत.
काय झालं त्यांना? ऍक्सिडेंट तर नाही झाला?
यांनी अवस्थेत सार्वजनिक लाथ्या बुक्क्या खाल्ल्या असतील.
काय पण बोलते का तू?
काही पण नाही, खरं तेच बोलली. त्यांनी माझी सुद्धा छेड काढण्याचा प्रयत्न केला होता, पण वाचला तो त्यावेळी.
जाऊ दे, शेवटी तो आपल्याच कॉलेजचे मित्र आहे. चला बघूया त्यांना.
चला.
आणि तू रे प्रेम, कुणाच्या मागे फिरत होता?
अरे प्रेम, तू येते कसा? गण्या, तू पण? काय झालं?
आ, आ, अरे त्या धन्ना सेठच्या घरी घालायला गेलो डाका, त्याच्या मुलाने व नोकराने मार दिलाय बाका. I I I I, अंगाची एक एक भाग सुजले बघ.
आणि तू रे प्रेम, कुणाच्या मागे फिरत होतास?
आता तुम्हा मुलींकडे वाईट नजरेने पाहणार नाही. अरे त्या धन्ना सेठच्या बहिणीला सिर्फ म्हणलो, आज मेरी गाडी में बैठ जा, तर ती अशी रागवली. त्याने आपल्या पयनवाल्या भावाला सांगले, तर त्याच्या पयनवाल्या भावाले म्हणले की दवाखाने के वटिंग टेलर पे लेट जा म्हणले. अंगाचे एक एक भाग सुजले बघ बघ बघ.
किती वेळा सांगितलं मित्रांनो, कॉलेजचे शिक्षण नुसत्या मौज मस्तीसाठी नाही तर चांगल्या माणसं बनवण्यासाठी आणि करिअर घडवण्यासाठी असते. तुम्ही दुसऱ्याला त्रास देणार तर त्रास पण तुम्हाला सोडणार नाही.
बघा रे बाबा, माझ्या कॉलेज शिकणाऱ्या मित्रांनो, आम्ही आहोत असे तर तुम्ही आहात कसे?
मित्रांनो, मानवी जीवन खूप सुंदर आहे. वाईट चालीरीती, रूढी परंपरा, शोषणादी भेद देणाऱ्या गोष्टीला मूड माती देऊया व आपले विचार अधिक सुंदर बनवूया. तर शिक्षण कशासाठी, तर माणूस बनण्यासाठी.
Thank you.
धन्यवाद.
स्थितीचा तुझ्या अपराधी, शिकण्यासाठी माणसा तू जागा हो आधी. माणसा तू तुझ्या स्थितीचा तुझ्या अपराधी, शिकण्यासाठी माणसा तू जागा हो आधी. तुझ्या साया आळसाने भिजला समाज सारा, ना कधी मिळतो माणसाला विद्येविन तारा. आता तरी रे, आता तरी रे तू शिकण्याची इच्छा कर साधी. शिकण्यासाठी माणसा तू जागा हो आधी. माणसा तू तुझ्या स्थितीचा तुझ्या अपराधी, शिकण्यासाठी माणसा तू जागा हो आधी. नव्हता जेव्हा शिक्षणाचा मंत्र तुझा हाती, पडते मजला मनवळानी तूच ना असती. आता तरी रे, आता तरी रे ज्ञान गंगा आली दाराशी, शिकण्यासाठी माणसा तू जागा हो आधी. धन्यवाद.